ए खुशी, पुढे पुढे कशासाठी चालली तू? थांब ना जराशी माझ्यासाठी, येऊ दे ना मला.
आ, दिल पे चलाई छुरिया पप्पू, काय सुरीला आवाज आहे रे हिचा.
हो राजा सल्लू भैया, लयच माहोल दिसते ना बे, आणि आवाजही लय सुरीला आहे. बोलते किती मस्त, माझं आणि तुझं बाप्पा आलं का? नाव नाव काय आहे रे इथं सल्लू भैया? अगं शीतल, मी इथंच थांबले होते ना तुझी वाट बघत.
आहा शीतल, कितनी सुंदर और शीतल है तू, दूध की मलाई जैसी कोमल है तू.
हो राजा सल्लू भैया, कोमल तर आहे पण.
अबे कोमल नाही, कोमल नाही नाव आहे तिचं, शीतल आहे बरोबर, शीतल.
बे भयार थोतराच्या, तूच म्हणा लागला ना दूध की मलाई जैसी कोमल है तू, म्हणून म्हटलं आहे म्हणलं कोमल पाहिले भयार थोतराचं.
पप्पू आराम से बात करना बे, काय को ज्यादा चिल्ला रहा तू उसके सामने, क्या मेरी इज्जत निकाल रहा क्या बे?
इज्जत आहे का पाय पहिली तुझी वाली.
मेरी तो इज्जत है बे, लेकिन तू देखना वो दो लड़कियों के सामने नंगा पुंगा खड़ा है ना.
हा, बस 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 होते, जास्त बोलू नको. ते पाहिलं काय आलं ती गर्लफ्रेंड पाय सल्लू भैया, काय माल दिसा लागली.
हाँ यार पप्पू बहुत ही खूबसूरत दिख रही ना बे.
<laughs> सल्लू भैया पाय कसा पाहायला लागला तिच्याकडे टक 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 टक, आणि त्याच्याकडे ते पाय नाही लागली लेकाची, होंगतही नाही त्याले, तरी पाय बेसरमासारखं कसं पाहिजे त्या पोरीकडे भामट्या थुत्राचं.
जगण्या पाय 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 कसा पाहिजे, पाय पाय पाय. ती पोरगी तू याला गर्लफ्रेंडची मैत्रीण निघाली का जगण्या?
आता गोटा झाली ना टाक्यात. हा, हे माझ्या गर्लफ्रेंड म्हणलं त्याला का? अबे ते हे पोरगी का ते दिमाग खराब करायला लागला का ते बीत का होईना ते? मग हे गाडी उचलून टाकीन टाक्यात का ते बारक्या सिंगल हड्डीच्या का पांढरा कवड्या भुरी वगैरे जास्तच बोलते. आता येले काय झालं रे बा, काताव कुताव करायला लागलं चैत्यावर.
काय झालं बाई या मुलाला एवढ्या जोर जोरानं ओरडायला? दिसायला तर उडीतच दिसत आहे, काय कुठं डोंबड. बाप्पा आले का जगण्याला डोंबड म्हणलं त्याच्या तोंडावर. कोणाला का झिंगऱ्या, याची हिंमत एवढी कशी काय झाली बा? जगण्याला डोंबड काय कुठं उडीत म्हणलं ना तिनं. अगं असं काऊन करायला लागलं का खुशी कुत्र्याला का? हा, माझं बोलणं ऐकू की कुठं नसून गेलं याला.
हे पोट्टी जरा आगाऊ दिसली पण मला. हा सल्लू भैया, ए, त्या जगण्याला का डोंबळण उडीत म्हणा लागली ना, काही गरज आहे का त्याला काही बोलायची? गेली बाबा ती गर्लफ्रेंड आता, ते खाते जगण्याच्या हातच्या शिवा.
ए, जगन्या को रोकना पड़ेगा यार पप्पू अपने को.
ए पांढरा टोंडे, कोणाला म्हणलं होता डोंबडा? उडी कोणाला म्हणलं होता? हा तू हिंमतच कशी झाली म्हणजे डोंबड म्हणाची उडीत म्हणाची? ए जगण्या होई म्हणलं मी जगण्या, ए त्याच्या गोटा घेरीच्या टाक्यात थांबतो एक.
हा खुशी, ते गोटा घालतो म्हणते माझ्या डोक्यात. आता मी काय करू?
ए माझ्या जगनू, असं नको करू रे, तिला माहित नव्हतं ना जगनू. सॉरी म्हणते मी लागत तिच्या इकडून. जगनू सॉरी.
हे हट, काय का जुगनू जुगनू होय या खालील कान पाटील डबल का माय नाव घेतलं त्या तोंडातून तर ए लगाचं. हे आणि तू तू पांढऱ्या तोंड्या का तू हिंमतच कशी झाली का मला उडीन म्हणलाच कसा आणि काय कुठं डबल म्हणलं मला तू लय गोरी आहे का? हा लय गोरी आहे का? आशात पाय ना सारा मेकअपची दुकान हा फेऱ्या लवली लावलं गोरी झाली चेहरा धुई पाण्याने चेहऱ्यानं. अहो तू तर त्या डांबरापेक्षा काय दिसशील मग. काय लवकर माफी माग, लवकर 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 माफी माग, नाही तर मी टाक्यात गोटा घालतो आता. सॉरी सॉरी, गलती झाली माझ्याकडून, सॉरी.
ए जगन्या, अबे उस पे काय को गुस्सा निकाल रहा है अबे? हाँ रहने देना. अबे नई लड़की है ना वो, उसको मालूम नहीं था ना वो, उसकी तरफ से मैं माफी मांगता तेरे को. ए, जान दे उसको, जान दे.
तू तर बोलूच नको सल्लू भैया, मंदा मंदा करूच नको तू. हा इना मले अजून सॉरी म्हणलं तर जमलं तर तो सोडतो नाही तर फिटली दे माझ्या हातानं. हे, काय करायला लागलं का जगण्या बोलता बोलता म्हणा म्हणा नाही पप्पी घेतो म्हणते का काय तिची? हा, ए चेजा काही म्हणता का बे?
हाँ ते शीतल कोण्या पोरासोबत बोला लागली रे? शीतल, ए शीतल.
आता हे कोण होय रे बा नवीन कॅरेक्टर? दादा.
अरे रडत काऊन आहे शीतल तू? हा कोण काय म्हणलं तुले? आणि हे पोट्टे कोण होय?
अरे लपडा होती बा इथं, पाहिजे बा मी घराकडं.
दादा ते पोरगं नाही का, त्यानं मला टाक्यात गोटा मारतो म्हणते. बापरे पप्पू भैया पळाला. ए लगा झिंगड्या सटक. ए जगण्या जगण्या चाल चाल चाल.
हा कोणतं पोट्ट होय ते सांग. थांब रे त्याला, कोण होय रे? हा, या रे इकडं. त्या पितरच्या थांबताप गेला रे तू हातानं.
ए पळ पळ लगा चेजा. भागो.
ए थांबा ना, थांबा रे. ए, लोपर हो तुम्ही, भेटा रे, डबल भेटा, तुमचं टायक फोडतो मी. हा माया बहिणीले रडवता तुम्ही नाही? थांबा थांबा, तुम्ही भेटा, डबल भेटारले का जो?
तर नमस्कार मित्रांनो, Marathi katta fun या चॅनल मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण पहिल्या नावाची घोषणा करत आहोत. तर पहिलं नाव आहे राजेंद्र ठाकरे. दुसरं नाव आहे मित्रांनो गौतम खंदारे. तिसरं नाव आहे मित्रांनो महेश नलगे. चौथं नाव आहे मित्रांनो आकाश शिंदे आचेगाव. पाचवं नाव आहे मित्रांनो अभिषेक चोपडे. सहावं नाव आहे मित्रांनो विकास अंभोरे अनु अंभोरे. सातवं नाव आहे मित्रांनो सुधीर कोल्हे. आठवं नाव आहे मित्रांनो रुपेश गुल्हाने दारव्हा.
नववं नाव आहे मित्रांनो प्रवीण गडेवार. 10वं नाव आहे मित्रांनो राहुल आडे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आतापर्यंत आपण 10 नावाची घोषणा इथं केलेली आहे. तर चला वळूया 11व्या नावाकडे. 11वं नाव आहे मित्रांनो विजय इंगळे. 12वं नाव आहे मित्रांनो निलेश कवळकार. 13वं नाव आहे मित्रांनो अक्षय घाटोल जालनपूर. 14वं नाव आहे मित्रांनो सूरज पंडित. 15वं नाव आहे मित्रांनो खुशाल लढी. 16वं नाव आहे मित्रांनो अरु आंभोरे सुकळी. 17वं नाव आहे मित्रांनो साहिल माटे. 18वं नाव आहे मित्रांनो सूरज पंडित. 19वं नाव आहे मित्रांनो आशित ठवरे. आणि 20वं नाव आहे मित्रांनो मानसी जोशी. तर मित्रांनो, आतापर्यंत माझ्या 20 मित्रांची नावे मी इथं घेतलेली आहे. तर चला वळूया 21व्या नावाकडे. तर 21वं नाव आहे मित्रांनो रोशन अटोटे. 22वं नाव आहे मित्रांनो जीवन खिल्लारे. 23वं नाव आहे मित्रांनो कुणाल वसंतराव सपाटे. 24वं नाव आहे मित्रांनो अभि अंबादरे. 25वं नाव आहे मित्रांनो अतुल झिने. 26वं नाव आहे मित्रांनो अविनाश पालवे. 27वं नाव आहे मित्रांनो नारायण इंगळे. 28वं नाव आहे मित्रांनो शुभम वानखडे. 29वं नाव आहे मित्रांनो चेतन राठोड. आणि शेवटचं आणि आखरीचं नाव आहे मित्रांनो राहुल देवाते. तर मित्रांनो, आतापर्यंत इथं माझ्या 30 मित्रांची नावे मी इथं घेतलेली आहे. तर मित्रांनो, आज फक्त 30च नावं मी इथं घेतलेली आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे मित्रांनो, त्यामुळे आज फक्त आपण 30च नावे घेतलेली आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा आनंद घ्या आणि हा, ज्या लोकांची नावे आज आलेली नाही त्यांची नावे येत्या रविवारला नक्की येईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.